नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, उद्या एक फेब्रुवारी रविवारी आलेली आहे माग पौर्णिमा आणि या माघ पौर्णिमेच्या शुभतिथीवरती आपण जर काही उपाय आणि सेवा केले तर ते खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. कारण विशिष्ट तिथीवरती केलेले उपाय हे दुपटीने प्रभावी ठरतात, हा अनुभव आपल्या सगळ्यांनाच आहे. तर बघा, आजचा हा व्हिडिओ केवळ माहिती नाही तर तुमच्या मुलांच्या आयुष्यातल्या कलाटणी देणारा एक मार्ग ठरणार आहे, महामार्गच ठरणार आहे असं म्हणा. प्रत्येक आईचं एक स्वप्न असतं, माझ्या मुलाने अभ्यासात प्रगती करावी, त्याची चांगली नोकरी त्याला असावी, त्या नोकरीत त्यांनी चांगले यश मिळवावं आणि त्याचं आयुष्य सुखात जावं. पण कधीकधी मेहनत करूनही यश मिळत नाही, मुलं अभ्यासात एकाग्र होऊ शकत नाहीत किंवा नशिबाची साथ देखील मिळत नाही. आपण खूप कष्ट करतो, खूप मेहनत करतो, पण आपल्याला म्हणावं असं ऐच्छिक फळ मिळत नाही. तर एक फेब्रुवारीला आलेली आहे माग पौर्णिमा. ही साधी पौर्णिमा नाही तर हिला माघी पौर्णिमा म्हणतात, जी अध्यात्मात अत्यंत फलदायी मानली गेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असा एक गुप्त उपाय सांगणार आहे जो फक्त एका आईने आपल्या मुलांसाठी करायचा आहे. हा उपाय इतका प्रभावी आहे की मुलांच्या बुद्धीमध्ये सकारात्मक बदल होऊन त्यांच्या यशाचे दरवाजे उघडतील. पण एक लक्षात ठेवा, हा उपाय करण्याची एक विशिष्ट पद्धत आहे आणि त्यात एक अशी विशेष गोष्ट आहे जी तुम्हाला वळून टाकायची आहे, म्हणजेच ओवाळून टाकायची. ती गोष्ट कोणती आणि ती कधी ओवाळायची हे मी व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, कारण अर्धवट माहिती नेहमी घातक ठरते. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती पहिल्यांदा नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, ज्यामुळे मी जेव्हा पण माझ्या चॅनेलवर नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन अगदी सहजपणे तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि बघा, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी जर तुम्ही स्वामी भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला अजिबात विसरू नका. तुमच्या एका कमेंटने तुमची श्रद्धा फळाला येईल. आणि हो, या माहितीचा फायदा इतरांनाही व्हावा म्हणून व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा.
तर बघा ताईंनो, माघ महिना हा भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. या दिवशी चंद्र आपली पूर्ण कला दाखवत असतो आणि या चंद्राच्या प्रकाशात एक विलक्षण शक्ती असते. तुम्ही पाहिलं असेल, काही मुलं खूप हुशार असतात पण ऐन परीक्षेच्या वेळी त्यांना काहीच आठवत नाही अभ्यास केलेला. काही मुलं मुलाखतीला म्हणजेच इंटरव्ह्यूला जातात पण शेवटच्या क्षणी त्यांचं सिलेक्शन होत नाही. हे का होतं बरं? त्याला आपण दोष किंवा नकारात्मक ऊर्जा म्हणतो. आजही तुम्हाला मी जे उपाय सांगणार आहे तर ते ज्योतिषशास्त्र आणि आपल्या प्राचीन परंपरेवर आधारित आहेत, पण त्या सर्वांमध्ये सर्वात महत्त्वाचा आहे तो म्हणजे गुप्त उपाय. तो उपाय करण्यासाठी तुम्हाला केवळ तुमच्या घरातील स्वयंपाकघरातील एक वस्तू लागणार आहे, पण ती वस्तू कशी वापरायची हे समजून घेणं गरजेचं आहे. तर बघा, गुप्त उपायांकडे वळण्यापूर्वी काही छोटे पण अचूक उपाय मी तुम्हाला सांगत आहे ते लक्षात घ्या. एक म्हणजे बघा, पिवळ्या वस्तूचे दान. माघ पौर्णिमेला सकाळी मुलांच्या हातून किंवा तुम्ही स्वतः मुलांच्या नावाने पिवळी डाळ किंवा केळी गरिबांना दान करा. त्यामुळे गुरुग्रह बलवान होतो, जो शिक्षणाचा कारक आहे. दुसरं आहे चंद्राला अर्घ्य द्यायचं. रात्री जेव्हा चंद्र पूर्णपणे दिसेल तेव्हा एका तांब्याच्या किंवा चांदीच्या कलशात दूध आणि पाणी मिसळून चंद्राला अर्घ्य द्या. हे करताना मुलाने ओम सोमाय नमः या मंत्राचा जप करावा, त्यामुळे मानसिक शांती मिळते. आणि तिसरं आहे तुळशीची सेवा. या दिवशी तुळशी मातेसमोर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावा. पण बघा ताईंनो, हे उपाय तर सर्वसाधारण आहेत. मूळ प्रश्न येतो की मुलांच्या प्रगतीमधील तो अदृश्य अडथळा कसा दूर करायचा? तो अडथळा दूर करण्यासाठी आपल्याला तो गुप्त तोडगा जो आहे किंवा गुप्त उपाय आहे तर तो करायचा आहे. आता आपण इथे बघणार आहोत की जिथे मी तुम्हाला या गुप्त उपायांबद्दल सांगणार आहे. हा उपाय करताना तुम्हाला कोणाशीही बोलायचं नाही, अगदी घरातील माणसांशी सुद्धा नाही. हा उपाय करताना मनात फक्त मुलांचा चेहरा आणि त्यांची प्रगती यावर लक्ष केंद्रित करायचं आहे. अनेक ताईंना हा उपाय केल्यानंतर त्यांना अवघ्या एकवीस दिवसात फरक जाणवला आहे. ज्या मुलांचं अभ्यासात लक्ष नव्हतं ती मुलं स्वतःहून पुस्तक घेऊन बसू लागली. ज्यांच्या नोकरीत अडचणी होत्या त्यांना नवीन संधी चालून आल्यात. हा उपाय करण्यासाठी आपल्याला लागणारे साहित्य ते म्हणजे पुढीलप्रमाणे बघा मी सांगते. एक अखंड सुपारी, थोड्याशा अक्षदा आणि एक पांढरा दोरा. पण हा दोरा साधा नाही. तर आता या सगळ्या गोष्टी कशा ओवाळायच्या, उपाय कसा करायचा, तर हेच एक मोठं गुपित आहे. चला तर मग आता नीट लक्ष देऊन ऐका. एक फेब्रुवारीला रात्री आठ ते दहाच्या दरम्यान हा उपाय करायचा आहे.
एक पांढऱ्या स्वच्छ कापडावर थोडी अक्षदा ठेवायच्या, त्यावरती सुपारी ठेवायची. आता एक पांढरा सुती दोरा घ्या. हा दोरा मुलांच्या उंची इतका कापून घ्यायचा आहे. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे बघा, हा दोरा तुम्हाला तुमच्या हाताने डावीकडून उजवीकडे सात वेळा ओवाळून घ्यायचा आहे आणि ओवाळून घेताना तुम्हाला मनामध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. हा ओवाळलेला दोरा त्या सुपारीला गुंडाळायचा आहे. गुंडाळताना तुमच्या मुलांचं नाव, त्याची जी अडचण आहे, उदाहरणार्थ अभ्यासात किंवा नोकरीत, ती तुम्हाला मनात बोलायची आहे. ही सुपारी आणि तो ओवाळलेला दोरा रात्रभर तुमच्या घरातील देवाऱ्यात ईशान्य कोपऱ्यामध्ये ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी ही सुपारी घेऊन कोणत्याही विष्णू मंदिरात किंवा पिंपळाच्या झाडाखाली ठेवून या. ज्या क्षणी तुम्ही तो दोरा ओवाळून सुपारीला बांधता त्या क्षणी तुम्ही तुमच्या मुलांच्या नशिबातील अडथळे जे आहेत ते बांधून टाकता आणि त्यांना बाहेर काढता. हे ओवाळण्याचे जे तंत्र आहे ते इतकं प्रभावी आहे की त्यामुळे मुलांची नकारात्मकता या दोऱ्यात अडकते आणि सुपारीच्या माध्यमातून ती विसर्जित होते. बघा तर ताईंनो, अनेकदा काय होतं, मुलांच्या खोलीत किंवा त्यांच्या आसपास वास्तुदोष असतो, ज्यामुळे त्यांचं मन एकाग्र होत नाही. त्यासाठी माघ पौर्णिमेच्या दिवशी एक छोटा उपाय करा. एका काचेच्या छोट्या वाटीत खडे मीठ घ्या आणि त्यात दोन लवंगा टाका. ही वाटी मुलांच्या अभ्यासाच्या खोलीत अशा ठिकाणी ठेवा जिथे कोणाची नजर पडणार नाही. पौर्णिमेच्या चंद्राच्या लहरी जेव्हा वातावरणात फिरतात तेव्हा हे मीठ घरातील सर्व नकारात्मकता शोषून घेतं. दुसऱ्या दिवशी हे मीठ पाण्यात विसर्जित करा. त्यामुळे मुलांच्या मनातील भीती आणि चिडचिड कमी होईल. मुलांची अभ्यासात प्रगती हवी असेल तर एक प्रभावी गोष्ट लक्षात ठेवा. माघ पौर्णिमेच्या रात्री मुलांच्या उशीखाली पिंपळाचे एक पान ज्याच्यावर चंदनाने श्री लिहिलेले असेल ते ठेवा. पिंपळाच्या झाडात विष्णूंचा वास असतो आणि विष्णू हे बुद्धीचे दाते आहेत. दुसऱ्या दिवशी हे पान एखाद्या पुस्तकात ठेवून द्या. हा उपाय मुलांची स्मरणशक्ती, मेमरी वाढवण्यासाठी अत्यंत रामबाण मानला जातो. तर बघा ताईंनो, हा उपाय करताना वेळेचं भान ठेवणं खूप गरजेचं आहे. पौर्णिमेची तिथी लागल्यानंतर आणि चंद्रोदय झाल्यानंतरच हा उपाय सुरू करायचा आहे, कारण जेव्हा चंद्र पूर्ण कलांनी युक्त असतो तेव्हाच आपल्या शरीरातील पिनल ग्लँड म्हणजे सक्रिय होत असतात. मी जो दोरा ओवाळून उपाय सांगणार आहे तर तो अचूक वेळेला केला तरच त्याचे फळ मिळेल, म्हणून घाई करू नका. हा व्हिडिओ पूर्ण पाहूनच तुम्ही तयारीला लागा.
मी तुम्हाला हे सर्व का सांगते, कारण माझ्या ओळखीच्या एका ताईंनी मागच्या वर्षी हा उपाय केला होता. त्यांचा मुलगा स्पर्धा परीक्षेची तयारी करत होता, पण प्रत्येक वेळी दोन तीन गुणांनी त्यांची संधी हुकत होती. मग पौर्णिमेला त्यांनी श्रद्धेने हा दोरा ओवाळण्याचा गुप्त उपाय केला आणि आश्चर्य म्हणजे सहा महिन्याच्या आतच त्या मुलाला शासकीय नोकरीची पत्र मिळालं. ही शक्ती उपायाची नाही, तर एका आईच्या विश्वासाची आणि त्या विशिष्ट मुहूर्ताची आहे. तर बघा, उपायासोबतच या दिवशी मुलांना थोडी खडीसाखर आणि दही खायला द्या. पांढरा रंग चंद्राचा आहे, त्यामुळे मनाची चंचलता थांबते. उपाय करत असताना शक्य असल्यास पिवळ्या किंवा पांढऱ्या रंगाचे वस्त्र परिधान करा, जेणेकरून सात्विक ऊर्जा वाढेल. तर बघा ताईंनो, आईची माया आणि तिची प्रार्थना कधीच वाया जात नाही. माघ पौर्णिमेचा हा मुहूर्त साधून हा उपाय नक्की करून पहा. तुमच्या मुलांच्या आयुष्यात जो काही प्रकाश पडेल तो पाहून तुम्हाला स्वतःला आश्चर्य वाटेल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला काही शंका असतील तर विचारू शकता. पुन्हा एकदा आठवण करून देते, श्रद्धा असेल तरच हे उपाय फळाला येतात, त्यामुळे पूर्ण विश्वासाने हे करा. तसेच जाण्यापूर्वी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला विसरू नका. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून प्रत्येक आईला आपल्या मुलासाठी हा उपाय करता येईल. चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा. चला तर आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या अशाच छानशा व्हिडिओसोबत पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ.